आज आपण बघत आहोत मिरचीचं लोणचं. मिरचीचं लोणचं हे ताटात आपण जेवताना घेतो, तेव्हा थोडंफार तिखट असं लोणचं आपण बनवणार आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत किंवा दशम्यांबरोबर किंवा कुठलाही गोड पदार्थ एखादा असताना ताटात तिखट पदार्थ लागतो, तोंडाची चव वाढवणारं असं हिरव्या मिरचीचं लोणचं. त्या मिरच्या घेताना तुम्हाला जर तिखट लोणचं हवं असेल तर त्यात थोड्या तिखट मिरच्या मिक्स करायच्या. त्या साधारण ह्या मिरच्या तिखट नाही आहे, अशा प्रकारच्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे लोणचं तिखट होत नाही. आणि जर तुम्हाला तिखट हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोड्याशा अशा प्रकारच्या मिरच्या मिक्स करायच्या. म्हणजे पाव किलो ह्या जाड मिरच्या घ्यायच्या, तिखट जास्त नसलेल्या, आणि त्याच्यामध्ये ह्या 100 ग्रॅम मिरच्या मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे लोणच्याची चव थोडी तिखट येते आणि लोणचं छान लागतं. तेव्हा आता ह्या सगळ्या मिरच्या प्रथम आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, कापडाने पुसून घेऊया, 10 मिनटं ते 15 मिनटं फॅनखाली वाळवून घेऊया किंवा उन्हामध्ये 15 ते 20 मिनटं आपण त्या वाळवून घेऊया. म्हणजे काय होतं तर लोणचं मिरच्या स्वच्छ कोरड्या केल्यामुळे जास्त दिवस टिकून राहतं. त्याचा ओलसरपणा आपण पूर्ण घालवून घ्यायचा आहे. मिरचीचं लोणचं करण्यासाठी हे लागणारं साहित्य, या कमी तिखट असलेल्या मिरच्या धुवून पुसून स्वच्छ केलेल्या कोरड्या केलेल्या या मिरच्या, हिंग, मोहरी, 3 पोहा चमचे मीठ, थोडेसे मेथीचे दाणे, हळद, मोहरीची डाळ, 4 ते 5 लिंबू, धणे, जिरे, बडीशोप आणि थोडे मिरं हे भाजून याची पावडर करून घ्यायची. हे सगळं लागणारं साहित्य. मिरचीच्या लोणच्यामध्ये टाकण्यासाठी हा लिंबाचा रस 4 ते 5 लिंबांचा पाव किलो मिरचीचं लोणचं टाकण्यासाठी. आता हे बडीशोप, धणे, जिरे, मिरं हे सगळं आपण तव्यावरती भाजून घेणार आहे आणि त्याची पावडर करून घेणार आहे. पाव किलो मिरचीसाठी 1 वाटी मोहरीची डाळ. ही डाळसुद्धा आपण तव्यावरती थोडीशी गरम करून घेणार आहे, भाजून घेणार नाही आहे, फक्त गरम करून घेणार आहे. तेल, मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे हे लोणच्यामध्ये योग्य आवश्यक असेल तेवढ्या प्रमाणात टाकणं फार जरुरीचं आहे. ही आपण तव्यावरती धणे, जिरे, थोडं मिरं आणि बडीशोप हे भाजून त्याची पूड केलेली आहे लोणच्यात टाकण्यासाठी. याच्याने लोणच्याची चव वाढते.
त्याचप्रमाणे हिंग हे सुद्धा लोणच्याची चव वाढवतं. आता आपण हे लोणच्यात टाकण्यासाठी जे मीठ घेतलं आहे हे मीठसुद्धा आपण तव्यावरती भाजून घेणार आहे. म्हणजे मिठातला जो पाण्याचा अंश असतो तो निघून जातो, तेव्हा मीठ भाजून घ्यायचं आहे. लोणच्यात तेल टाकायचं कोणतं, तर बहुतेक करून शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करायचा. तेव्हा मी हे लोणच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल वापरणार आहे. 2 ते 2.5 वाटी शेंगदाण्याचं तेल मी घेतलं आहे. ते आता आपण प्रथम गरम करून घेणार आहे. गरम करून नंतर ते थंड करूनच लोणच्यामध्ये त्याचा वापर करायचा आहे. ही मी मोहरी घेतली आहे. ही मोहरीसुद्धा तव्यावरती थोडीशी गरम करून घ्यायची आणि तिची पावडर करून घ्यायची. आणि ही मोहरीची डाळसुद्धा मी घेतली आहे 1 वाटी. ही पण तव्यावर थोडीशी गरम करून घ्यायची आहे, हलकी हलकी. तुम्ही ही मोहरीची डाळ अशा पद्धतीने अख्खी घालू शकता किंवा मिक्सरवरती थोडीशी बारीक करून मग त्याचा उपयोग करू शकता. हे थोडे मेथीचे दाणे घेतलेत लोणच्यात टाकण्यासाठी. मेथीच्या दाण्यांचा उपयोग जास्त करू नका, अगदी थोडेच मेथीचे दाणे वापरा, नाहीतर लोणचं कडू होईल. फक्त चवीसाठी म्हणून मेथीच्या दाण्यांचा उपयोग करायचा आहे. तेल आणि मीठ हे लोणच्याला प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, त्यामुळे तेलाचं प्रमाण हे जेवढं लोणचं असेल त्याच्यापेक्षा अर्धा ते पाऊण बोट वर तेल पाहिजे लोणच्यामध्ये, तर लोणचं छान टिकतं. तेव्हा तेलाचा उपयोग हा ह्याच पद्धतीने झाला पाहिजे. उपयोग हा लोणचं असेल त्याच्यावर पाव इंच तेल जास्त असलं पाहिजे, तर लोणच्याला बुरशी येत नाही आणि लोणचं छान वर्षभर टिकून राहतं. ही लोणचं करण्याची एक योग्य पद्धत आहे. आता या मिरच्या मी धुवून स्वच्छ पुसून उन्हात 15 मिनटं मस्तपैकी सुकवून घेतल्या आहेत. आता याचे आपण बारीक तुकडे करून घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे. आता कात्रीने हे तुकडे मला करायला पटापट जमतात, त्यामुळे मी कात्रीचा उपयोग करून हे तुकडे करते मिरचीचे. तुम्ही विळीवर, सुरीने कशाही पद्धतीने लहान मोठे तुम्हाला हवे तसे मिरचीचे तुकडे करून घ्यायचे.
अशा पद्धतीने मी प्रथम हे सगळे मिरचीचे तुकडे करून घेते. आता या सगळ्या मिरच्या मी बारीक बारीक कट करून घेतल्या आहेत. आता आपण लोणच्याला सुरुवात करूया. लोणच्यात टाकण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं धणे, जिरे, मिरं आणि बडीशोप हे सगळं तव्यावर भाजून मी हा तयार केलेला मसाला लोणच्याचा त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे मिऱ्याचे थोडे दाणे चवीपुरता, मोहरीची डाळ हे मी अशीच अख्खी टाकते, तुम्ही ती बारीक मिक्सरवर करून टाकली तरी हरकत नाही. मिक्सरवर अशी करमरीत दळून घ्यायची मोहरीची डाळ, तीही टाकली तरी चालते किंवा अशी अख्खी टाकली तरी चालते. थोडीशी तव्यावर गरम करून घ्यायची आहे, भाजून नाही घ्यायची, थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला जो ओलसरपणा आहे तो नाहीसा होतो, लोणचं टिकायला मदत होते. त्याचप्रमाणे हे मी भाजून घेतलेलं मीठ आहे, मिठातला ओलावा कमी होतो आणि लोणचं टिकायला मदत होते. त्यामुळे हे मीठ पोह्याचे 3 चमचे, हळद टाकून घेऊया 2 चमचे छोटे, हिंग घेतोय आपण 1 पोहा चमचा हिंग. आता ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये तुम्ही 10 ते 15 लिंबांच्या फोडी त्याही टाकून घेऊ शकतात, म्हणजे लिंबू आणि मिरची मिक्स लोणचं तयार होतं आणि तेही चवीला खूप छान लागतं. आता हे आपण जे तेल गरम करून घेतलं आहे ते आता आपण या हिंगावर टाकून घेऊ, म्हणजे हिंगाचा छान वास येतो, चव छान लागते. टाकतानाही तुम्ही तो कोमट किंवा अशा पद्धतीचं टाकलं तरी चालतं, म्हणजे मग तो मसाला छान भाजला जातो आणि मग नंतर ते गार होऊ द्यायचं. मिक्स केल्यानंतर मी हे सगळं असंच टाकून घेते. हे बघा, छान मसाले जे असतात ते असे छान भाजले जातात. तुम्ही गार तेलही टाकू शकतात किंवा अशा पद्धतीचंही टाकू शकता. फक्त एवढंच आहे की ते मिक्स केल्यानंतर लोणचं गार होऊ द्यायचं आणि मग बरणीत भरायचं.
हे बघा, असं थोडंसं जे गरम तेल आपण टाकलं आहे त्याच्याने मस्त हिंगाचा वगैरे वास छान आला आहे, मसाला छान भाजला गेला आहे छान. आणि आता आपण ते असं सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्या तेलाने सगळा मसाला भाजून वास छान येतोय, लोणचं छान तयार झालंय. आता हे जे आपण जे तेल टाकलंय ते जे होतं कोमट कोमट गरम असं, ते आता आपण हे लोणचं थंड करायला ठेवूया. त्याच्या अगोदर बरणीत भरायचं नाही. या लोणच्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. अर्धा ते 1 तास त्याला बाहेरच ठेवा. या तेलाची मस्त फोडणी दिल्यानंतर, तेल मिक्स केल्यानंतर. आणि ह्या स्टेजला तुम्हाला काही आता वाढवायचं असेल मीठ किंवा मोहरीची डाळ, तेव्हा परत थोडंसं तेल गरम करून आणि ते सगळे जिन्नस टाकून घ्या, मोहरीची डाळ वगैरे, आणि पुन्हा त्याच्यावरती तेल ओतून पुन्हा ते मिक्स करून घ्या. तुम्हाला जर ते कमी जास्त वाटत असेल काही मीठ, मोहरी डाळ, ते मिक्स करून घ्यायचं. आणि आता 1 तास हे लोणचं असं बाहेरच ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपण 4 ते 5 लिंबाचा रस टाकून घेऊया. लोणच्याला चव छान येते. मी तुम्हाला सांगितलं लिंबाच्या फोडी टाकल्या तरी हरकत नाही आणि लिंबाच्या जरी फोडी टाकल्या तरी लिंबाचा रस हा टाकायचा. पुन्हा छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर लोणच्याचा खार जास्त हवा असेल तर ही मोहरीची डाळ जास्त टाकून घ्या, म्हणजे लोणच्याचा खार जास्त प्रमाणामध्ये तयार होतो. आता हे लोणचं आपण 1 तास असंच बाहेर ठेवूया. तेलामुळे जे गरम आहे तर ते गार होईल आणि गार झाल्यानंतरच ते बरणीत भरायचं आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने ज्या टिप्स दिल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करून जर लोणचं तयार केलं तर ते वर्षभर अगदी छान टिकतं. हे लोणचं काचेची बरणी घ्यायची आणि त्याच्यातच भरायचं. इतर कुठल्याही प्लॅस्टिकच्या भांड्यात, ॲल्युमिनियमच्या, स्टीलच्या कुठल्याही भांड्यात भरायचं नाही. काचेची बरणी घ्यायची ती एकदम स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, वाळवून घ्यायची आणि त्याच्यात हे लोणचं भरायचं. हे लोणचं अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर ते वर्षभर अगदी छान टिकतं, बुरशी वगैरे काही येत नाही. लोणच्याची चवही अतिशय सुंदर झाली आहे. अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही करून बघा. हे लोणचं मी 1 तास असंच ठेवते आणि नंतर मी ते बरणीत भरून घेणार आहे गार झाल्यानंतर. मी तुम्हाला आवळ्याचं लोणचं ही पण रेसिपी शेअर केली आहे, ती पण तुम्ही जरूर बघा. मोरावळा 5 वर्ष जसाचा तसा राहतो टिकून, बुरशी वगैरे काही येत नाही. ती मोरावळ्याची रेसिपी पण मी तुम्हाला शेअर केली आहे, ती पण नक्की बघा आणि फॉलो करा. बघू शकता, गार झाल्यानंतर मी हे लोणचं टेस्ट करून बघितलं, अतिशय सुंदर झालं आहे. चव, मीठ, लिंबू, हिंग याचा तिखटपणा अतिशय उत्कृष्ट सुंदर झालेला आहे. तेव्हा गार झाल्यानंतर हे लोणचं बरणीत, काचेच्या बरणीत भरून घ्या. आता हे लोणचं तुम्हाला लगेच खाता येणार नाही, कारण ते मुरलेलं नसतं. तेव्हा 7 ते 8 दिवसांनी ह्या लोणच्याचा तुम्ही खाण्यासाठी उपयोग करू शकता. बघू शकता मिरचीचं टेस्टी लोणचं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. दरवर्षी मी ह्याच पद्धतीने लोणचं करते आणि ते वर्षभर टिकून राहतं, बुरशी वगैरे त्याला काही येत नाही. आता जर तुम्हाला याच्यामध्ये आत्ता लोणचं भरल्या भरल्या त्याच्यात तेल दिसत नाही वरपर्यंत, ते जसं जसं मुरेल तसं तसं ते तेल वरवर येईल. आणि जर त्यानंतरही 8 दिवसानंतर तुम्हाला तेल कमी वाटलं किंवा 4-5 दिवसांनी तुम्ही बघितलं लोणचं हलवून तेल कमी वाटलं तर त्याच्यात पुन्हा तेल गरम करायचं 1 वाटी, ते गार करायचं आणि त्याच्यात टाकून घ्यायचं. तेव्हा अशा पद्धतीने तयार आहे मिरचीचं लोणचं. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मिरचीचं लोणचं. हे लोणचं तोंडाची टेस्ट वाढवतं, ताटात जेवताना अतिशय रुचकर लागतं, चविष्ट लागतं. चपाती, कुठल्याही प्रकारची भाकरी किंवा कुठलेही गोड पदार्थ असतील त्याच्याबरोबर, दशम्या, थालपीठ ह्याच्याबरोबर हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. वरण भात.